चे नाव आहे विश्वरत्न. ही क ही कथा आहे एका विद्वान महापुरुषाची आहे. त्या महा त्या महापुरुषाने आपल्याला संदेश दिला. ते म्हणतात, शिका, संघटित व्हा व संघर्ष करा. आज आपण कायद्याच्या चौकटीत राहून समानतेने जीवन जगतो. तसे सत्तर वर्षापूर्वी जीवन जगता येत नव्हते. तेव्हा विषमतेच्या कायद्याने ठराविक लोकांनाच शिक्षणाचा अधिकार दिलेला होता. परंतु त्यावेळेस इंग्रजांचे भारतावर राज्य होते व त्यांना राज्य चालविण्यासाठी भारताला भारतातील शिक्षित लोकांची गरज भासू लागली. म्हणून त्यांनी भारतातील लोकांना शिक्षण देण्यासाठी काही शाळा सुरू केल्या. त्या दरम्यान एका सर्वसामान्य विद्यार्थ्याने शाळेत प्रवेश केला आणि शिकत शिकत असंख्य संकटाचा सामना करत उच्च विद्या त्यांनी ग्रहण केल्या व त्या सर्व शिक्षणाचा उपयोग आपल्या भारत देशासाठी केला. त्या व्यक्तीने भारताला धर्मनिरपेक्ष असा भारतीय संविधान नावाचा कायदा जनतेला बहाल केला. आज त्यांची जयंती पृथ्वीवरील एकशे पन्नास देशात साजरी केली जाते. अशा महान व्यक्तीचे नाव होते doctor Babasaheb Ambedkar.